लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पश्चिम रेल्वेवरून सेंट्रल रेल्वे आणि हार्बर रेल्वेला जाण्यासाठी डहाणू स्टेशनहून पनवेल, वसई, दिवा ह्या गाड्या कोपर स्टेशन मार्गे दिवा व पनवेलला जातात. या मार्गाने जाणाऱ्या गाड्या फार कमी असल्यामुळे या गाड्यांना गर्दी मोठ्या प्रमाणात असते. ही लोकल कोपरला पोचता क्षणी रेल्वेत बसलेले यात्री प्लॅटफॉर्मला उतरण्याच्या ऐवजी गाडीच्या विरुद्ध बाजूने ट्रॅकवर उड्या मारून, जीव धोक्यात घालून ट्रॅकवर चालून सेंट्रल रेल्वेच्या कोपर स्टेशनवर कल्याण व ठाण्याला जाण्यासाठी जीव धोक्यात घालून एकच गर्दी करून ट्रॅक ओलांडतात आणि जर अचानक समोरच्या ट्रॅकवरून रेल्वे आली तर खूप मोठा भीषण अपघात होऊ शकतो. कोपर रेल्वे स्टेशनला ट्रॅक क्रॉस करताना कोणत्याही प्रवाशाला आपला जीव गमवावा लागू नये किंवा अपघात होऊ नये यासाठी पुलाची व्यवस्था केली आहे, परंतु पुलाचा वापर न करता प्रवासी शॉर्टकट मार्गाने आपला जीव धोक्यात घालून रेल्वे ट्रॅक ओलांडतात.